बातमीपत्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्रपती संभाजीनगरमध्येही टोरेस सारखाच कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाला. पस्तीस कोटी रुपये उकळून गुजरातची एक कंपनी पसार झाली आहे. गुजरातच्या क्विक स्टार्ट या कंपनीनं दीड हजार जणांना पस्तीस कोटींचा गंडा घातला. क्विक स्टार्ट या कंपनीनं गुंतवणूकदारांना महिना तीन टक्के परतावा देण्याचं आमिष दाखवलं होतं. सुरुवातीच्या काळामध्ये दर महिन्याला गुंतवणूकदारांना रक्कम मिळत होती, मात्र काही दिवसांनंतर ती बंद झाली. पैसे मिळणं बंद झाल्यामुळे गुंतवणूकदार घाबरले. त्यांनी कंपनीच्या मुख्य शाखेत धाव घेतली, तेव्हा शाखाच बंद आढळली. कंपनीचे संचालक हर्षल गांधी, प्रतीक शहांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर शाखा व्यवस्थापक शीतल मोतिंगे, विठ्ठल तांदळे यांना अटक करण्यात आलेली आहे.
मेरे एक लाख और बाकी के फैमिली मेंबर्स के, बहन के, भांजे के और भांजी के, ऐसे मिला के हमारे टोटल साढ़े तैंतीस लाख रुपए इसमें इन्वेस्ट किए गए। सो मार्च तेईस में इन्वेस्ट किया था, सात महीने आया।
कॅपशिरो एल एल पीमध्ये जवळजवळ दहा लाख रुपये मी गुंतवले होते. त्याच्यापैकी तीस पस्तीस टक्के माझे रिटर्न म्हणजे आलेले आहे. त्याच्यानंतर काहीच नाही. परंतु हे एक विशेष आहे की शहा एंटरप्राइजेसमध्ये एक लाखाचे त्यांनी एक लाख ऐंशी हजार म्हणजे एका एका लाखाचे ऐंशी हजार रुपये ते देणार होते. तर ते जवळजवळ एक वर्ष झालं ते म्हणजे म्हणजे त्याची मॅच्युरिटी झाली होती आणि मी विड्रॉलसाठी दिलं, पण ते देखील आता दोन वर्ष होतील त्याला, ते पैसेसुद्धा त्यांनी अजून दिलेले नाही.
तर नेमका हा क्विक स्टार्टचा घोटाळा कसा होता, काय आहे पाहूयात. गुजरातच्या क्विक स्टार्ट कंपनीनं पस्तीस कोटींचा संभाजीनगरमध्ये घोटाळा केलेला आहे. गुंतवणूकदारांना दर महिना तीन टक्के परतावा देण्याचं आश्वासन क्विक स्टार्ट या कंपनीनं दिलं होतं. मोफत विदेश वारीचंही आमिष दाखवलं होतं. दीड हजार जणांना पस्तीस कोटींचा गंडा कंपनीनं घातलाय. कंपनीच्या दोन मालकांसह चौघांवर गुन्हा दाखल झालाय, दोघांना अटक झाली आहे. आणि आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या टॉप फिफ्टीमध्ये. Akshay Shinde एन्काउंटर प्रकरणातील अहवालाची मुंबई हायकोर्टानं गंभीर दखल घेतली आहे. एन्काउंटर प्रकरणातील पाच पोलिसांना गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले असून दोन आठवड्यांमध्ये भूमिका स्पष्ट करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या न्यायालयीन चौकशीचा अहवाल मुंबई उच्च न्यायालयात सादर करण्यात आला. या अहवालामध्ये अक्षय शिंदेच्या एन्काउंटरला पोलीस जबाबदार आहेत असं म्हटलंय. तसंच पोलिसांनी आत्मसंरक्षणासाठी गोळीबार केल्याचा दावा संशयास्पद आहे असंही अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. राजकीय फायद्यासाठी अक्षय शिंदेची हत्या झाली का असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आणि त्यावेळेस फडणवीस गृहमंत्री होते आणि त्यांना अंधारात ठेवून एन्काउंटर झाला का असा सवाल राऊत यांनी विचारला आहे.
महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी शिंदेंच्या एन्काउंटरवर प्रतिक्रिया दिली. आयोगाकडे तक्रार आल्यावर कोणालाही सोडणार नाही, तसंच सरकार सगळ्या गुन्ह्यांकडे व्यवस्थित लक्ष देऊन कारवाई करत आहे, अशी प्रतिक्रिया चाकणकर यांनी दिली आहे. बदलापूरच्या घटनेत जो कोणी दोषी असेल, जाणून बुजून एन्काउंटर केला असेल तर न्यायालय निर्णय घेईल, याबाबत शासन कुठलाही हस्तक्षेप करणार नाही, अशी प्रतिक्रिया संजय शिरसाट यांनी दिली आहे. स्वतःच्या नाकर्तेपणा झाकण्यासाठी म्हणून किंवा कुणाला तरी वाचवण्यासाठी म्हणून अक्षय शिंदेचा खून केला असा आरोप ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केला आहे. सत्ताधाऱ्यांनी पोलिसांच्या संगनमतानं अक्षयचा खून केला असा आरोपही अंधारेंनी केलेला आहे. Akshay Shinde एन्काउंटरवरून विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली. तेव्हाच्या सरकारला स्वतःची इमेज रॉबिनहुड म्हणून करायची होती असं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय. अनिल देशमुखांनी थेट भाजपवरच हल्लाबोल केलाय. ज्या शाळेमध्ये चिमुकलीचं लैंगिक शोषण झालं ती शाळा भाजपच्या मंडळींची होती, त्यांना वाचवण्यासाठी शिंदेंचा एन्काउंटर करायला लावला का असा सवाल देशमुखांनी उपस्थित केला आहे. जळगावच्या पिंपराळा हुडको इथं प्रेमविवाह केला या रागातून तरुणाच्या कुटुंबावर हल्ला करून या तरुणाचा निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये तरुणाच्या कुटुंबातील पाच ते सात जण जखमी आहेत. तरुणाच्या मृत्यूनंतर आक्रमक झालेल्या नातेवाईकांनी आरोपींचं घर जाळण्याचा प्रयत्न केला आणि या प्रकरणी दहा जणांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सात जणांना पोलिसांनी अटक केल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. सैफ अली खानवरील चाकू हल्ल्याप्रकरणी आरोपीचे एकोणीस फिंगरप्रिंट्स घटनास्थळी आढळलेले आहेत. सैफच्या घरातील जिना, खिडकी आणि घरातील विविध ठिकाणी आरोपीच्या हाताचे ठसे आढळले आहेत. फिंगरप्रिंट हा आरोपीच्या विरोधात भक्कम पुरावा मानला जातो. तसंच पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी बांगलादेशी आहे. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणातील आरोपी मोहम्मद शहजाद बातम्यांच्या माध्यमातून पोलिसांच्या हालचालींवर लक्ष ठेवून होता असं तपासामध्ये उघड झालंय. त्याच्या मोबाईलमध्ये पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोन संशयितांचे स्क्रीनशॉट सापडल्याची माहिती आहे. वृत्तवाहिन्या दाखवत असलेल्या संशयितांचे स्क्रीनशॉट त्यानं काढून ठेवले होते. अभिनेता सैफ अली खानला येत्या एक ते दोन दिवसात डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे. लीलावती रुग्णालयाचे डॉक्टर नितीन डांगे यांनी ही माहिती दिली आहे. कोलकाता के आर जी कर मेडिकल कॉलेजमधल्या महिला डॉक्टर अत्याचार आणि हत्या प्रकरणामध्ये आरोपी Sanjay Roy ला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. कोलकात्याच्या सियालदह विशेष कोर्टानं ही शिक्षा सुनावली आहे. सोनमर्गच्या पर्यटन रिसॉर्टसह काश्मीरच्या उंच भागात सकाळपासून बर्फवृष्टी झाली. पर्यटन स्थळी अनेक इंच बर्फ साचलेला आहे. पर्यटक बर्फात खेळण्याचा आनंद लुटताना दिसत आहेत. पर्यटक, प्रवासी आणि वाहतूकदारांना प्रशासन आणि वाहतूक सल्ल्याचं पालन करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
जम्मू काश्मीरच्या डोडामध्ये बर्फवृष्टी होती आणि त्यामुळे संपूर्ण खोऱ्यात बर्फाची पांढरी चादर पसरली आहे. बर्फवृष्टीमुळे काश्मीर खोऱ्यातल्या तापमानातही मोठी घसरण झाली. श्रीनगरमध्ये पारा चार पूर्णांक एक अंशावर आहे. बर्फवृष्टीचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी डोडामध्ये मोठी गर्दी केली, तर अनेक जण चक्क बर्फावर क्रिकेट खेळताना दिसत आहेत. गुलमर्गमध्ये तापमान उणे एक पूर्णांक सहा अंशावर पोहोचलंय. एकीकडे तापमानात घट झाली असली तरी बर्फवृष्टीनं काश्मीर खोऱ्यातलं निसर्ग सौंदर्य आणखीनच बहरलंय. दहावीच्या हॉल तिकिटांवर जातीच्या प्रवर्गाचा उल्लेख काढण्यात आलेला आहे. परीक्षेसाठीच्या हॉल तिकिटांवर जातीच्या प्रवर्गाचा उल्लेख करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. सर्वत्र टीकेनंतर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं दिलगिरी व्यक्त करत हा निर्णय रद्द केला आहे. शाळा कॉलेजमध्ये होणाऱ्या कॉपीचे गैरप्रकार रोखण्यासाठी शिक्षण विभागानं मोठं पाऊल उचललं आहे. परीक्षेसाठी आवश्यक स्टाफ आता दुसऱ्या शाळेतून आणि कॉलेजमधून मागवला जाणार आहे. परीक्षा केंद्रासाठीचं केंद्र संचालक, सुपरवायझर आणि परीक्षेच्या संदर्भातला स्टाफ इतर शाळा आणि कॉलेजमधला असणार आहे. सरकारी नोकरी आणि शैक्षणिक प्रवेशासाठी बोगस जात प्रमाणपत्रांचा वापर करण्यात आला आहे. बोगस आदिवासी प्रमाणपत्रावर एक हजार सातशे एकोणऐंशी कर्मचाऱ्यांनी नोक सरकारी नोकरी मिळवलेल्या आहेत. सरकारी नोकरीतच नाही तर उच्च शिक्षणातही खोटी प्रमाणपत्र सापडली आहेत. दरम्यान राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगानं आता कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत. सलून व्यवसायाच्या दरामध्ये वीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. सव्वीस जानेवारीपासून ही दरवाढ लागू होणार आहे. सलून ब्युटी पार्लर असोसिएशन नाभिक संघटनेनं हा निर्णय घेतला आहे. महागाईसोबतच सलून ब्युटी पार्लरच्या साहित्य दरामध्ये वाढ झाल्यामुळे दरवाढ करण्यात आली आहे. यंदाच्या साखर हंगामामध्ये दहा लाख टन साखर निर्यातीला केंद्र सरकारनं परवानगी दिली. याशिवाय इथेनॉल निर्मितीसाठी अन्न महामंडळाकडे असलेला तांदूळ प्रति किलो बावीस रुपये पन्नास पैसे दरानं देण्याचाही निर्णय सरकारनं घेतलेला आहे. दरम्यान साखर निर्यातीच्या निर्णयाचा साखरेच्या दरावर परिणाम झाला आहे. साखरेच्या दरात प्रति क्विंटल दीडशे ते दोनशे रुपयांची वाढ झाली आहे. इन्फोसिस कंपनीच्या कर्मचाऱ्यांना चांगली पगारवाढ मिळणार आहे. इन्फोसिस कंपनीकडून यंदा कर्मचाऱ्यांना सहा ते आठ टक्क्यांची वाढ देण्यात येणार आहे. जानेवारी आणि एप्रिल या दोन टप्प्यांमध्ये ही वेतनवाढ दिली जाईल. ताप असताना गोमूत्र प्यायलो आणि बरा झालो असा खळबळजनक दावा I I T मद्रासचे संचालक व्ही कामकोटी यांनी केला आहे. त्यांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. एका कार्यक्रमात त्यांनी गोमूत्राच्या गुणधर्माबद्दल माहिती देताना हा दावा केला. त्यांच्या या दाव्याची सोशल मीडियावर खिल्ली उडवण्यात येते आहे. बदलापुरात रिक्षा चालकांनी पाच रुपयांची बेकायदा भाडेवाढ केली आणि त्याविरोधात प्रवासी आणि रिक्षा चालकांमध्ये वाद सुरू झाला आहे. रिक्षा चालकांच्या या कारभाराविरोधात कल्याण आरटीओनं कडक पावलं उचलली आहेत. कुणी बेकायदा जास्तीचं भाडं घेत असेल तर प्रवाशांनी आरटीओच्या व्हॉट्सअप नंबरवर तक्रार करा अशी विनंती आरटीओनं केलेली आहे. कल्याणमध्ये तीन बांगलादेशी महिलांना अटक करण्यात आलेली आहे. कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी ही कारवाई केली. बेकायदेशीर या महिला वास्तव्य करत होत्या. या बांगलादेशी महिला भारतात कशा आल्या, त्यांना कोणी आणलं याचा तपास पोलीस करतायत.
भारताचा माजी कर्णधार मोहम्मद अझरुद्दीनच्या हस्ते गडचिरोली क्रिकेट प्रीमियर लीगचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळेस विजय वडेट्टीवार, मराठी सिने अभिनेत्री श्रुती मराठे हे उपस्थित होते. या लीगमध्ये सात संघ सहभागी झाले असून पंधरा दिवस ही स्पर्धा सुरू राहणार आहे. अकोल्यामध्ये पहिलं एक दिवसीय आदिवासी साहित्य संमेलन पार पडलं. लेखक संघ आणि आदिवासी समाज बांधवांच्या पुढाकारामधून संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. आदिवासींच्या सामाजिक आणि सांस्कृतिक विषयांसंदर्भात विविध परिसंवाद इथे पार पडले. या साहित्य संमेलनामध्ये अनेक साहित्यिक, कवी तसंच आदिवासी बांधवांचाही सहभाग दिसून आला. दहशत माजवणाऱ्या सात तरुणांची पुणे पोलिसांनी धिंड काढली आहे. ट्रिनिटी कॉलेज बोपदेव घाट परिसरात या तरुणांनी दहशत माजवली होती. तसंच एकावर कोयत्यानं हल्ला देखील केला होता आणि याच परिसरातून पोलिसांनी या तरुणांची धिंड काढली आहे. तसंच त्यांच्याकडून शस्त्र देखील जप्त करण्यात आलेले आहेत. आणि आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या न्यूज पॉईंट ट्वेंटी मध्ये. खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडच्या जामिनावर सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. ही सुनावणी आता तेवीस जानेवारीला होणार आहे. केज कोर्टामध्ये कराडच्या वकिलांनी विनंती केली होती, यानंतर ही सुनावणी पुढे ढकलण्यात आली. Walmik Karad प्रकरणी पुण्यातील माजी नगरसेवक दत्ता खाडे याची सीआयडी कडून चौकशी सुरू आहे. वाल्मिक कराडची दुसरी बायको मंगल जाधवच्या नावे पुण्यात जागा खरेदी करण्यात आली होती. खाडेंच्या मध्यस्थीनं हा व्यवहार झाल्याचा संशय आणि याच पार्श्वभूमीवर खाडेंची चौकशी सुरू असल्याची माहिती आहे. बीड सरपंच आणि परभणी प्रकरणाच्या निषेधार्थ अकोल्यामध्ये जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. सर्वधर्मीय सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चात मोठ्या संख्येनं आंदोलक सहभागी झाले. या मोर्चामध्ये संतोष देशमुखांचे कुटुंबीय देखील सहभागी झालेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनात बीडची लॉबी काम करत असल्याचा दावा नितेश राणेंनी केलाय. बीड जिल्ह्याचं नाव वापरून इथं कुणी दादागिरी करत असेल आणि नियमबाह्य काम करत असेल तर त्या अधिकाऱ्याला घरी बसवणार असा इशाराच नितेश राणेंनी जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे. नाशिकमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली. आठ वर्षाच्या मुलावर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडलेली आहे. इमारतीच्या डकमध्ये या मुलाचा मृतदेह आढळला आहे. नाशिकच्या गंधर्व नगरी परिसरात ही घटना घडली आहे. हा मुलगा मुकबधीर असल्याचं समजतंय आणि त्याचाच फायदा घेऊन त्याच्यावर अत्याचार करण्यात आला. या प्रकरणी नाशिकच्या उपनगर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपींचा शोध घेण्यासाठी नाशिक पोलिसांची तीन पथकं रवाना झालेली आहेत.
बिल्डिंगचे जे डक होते त्या त्या डकमध्ये पहिल्या मजल्यावरती त्याचा मृतदेह या ठिकाणी आढळून आला होता. नेमकं कारण त्यावेळेस स्पष्ट होत नव्हतं, त्याच्यामुळे ए डी आर दाखल करण्यात आलेला होता. आज सकाळी त्याचा पी एम या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि पी एम रिपोर्टवरून आम्हाला असं कळालेलं आहे की त्याचा जो मृत्यू झालेला आहे तो त्याला बरगड्या, त्याच्या पाठीमागच्या साईडच्या ज्या बरगड्या आहेत त्या तुटून झालेला आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये काही अनैसर्गिक अत्याचार झाल्याची देखील घटना या ठिकाणी समोर आलेली आहे.
पालकमंत्रीपदाची अपेक्षा ठेवण्यात गैर काय असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीच म्हटलंय. तर महायुती भक्कम असून पालकमंत्रीपदावर मार्ग निघेल असंही शिंदेंनी सांगितलं. नाशिकच्या पालकमंत्रीपदावर राष्ट्रवादीनं दावा केलेला आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदाची आमची मागणी आजही आहे आणि उद्याही राहील असं मंत्री माणिकराव कोकाटेंनी म्हटलंय. जिल्ह्यात सर्वाधिक आमदार राष्ट्रवादीचे असल्याचंही त्यांनी सांगितलंय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि माझे संबंध राजकारणापलीकडचे आहेत, त्यामुळे कुणीही आमच्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही अशा शब्दात उदय सामंतांनी राऊतांना उत्तर दिलं. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी शिंदे सेनेबाबत खळबळजनक वक्तव्य केलं. शिंदेंची गरज संपली असं दिसतंय, त्यामुळे त्यांना बाजूला सारतील आणि नवीन उदय पुढे येईल असा दावा वडेट्टीवार यांनी केला. मंत्री उदय सामंत यांनी काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवारांबाबत एक पलटवार केलेला आहे. वडेट्टीवार हे फडणवीसांना किती वेळा भेटले हे सांगू शकतो, मात्र आम्ही काही राजकीय संकेत पाळतो असा पलटवार उदय सामंतांनीही केला आहे. शिंदेंना संपवून उदय होणार असल्याचं सूचक विधान वडेट्टीवार यांनी केलं होतं. त्याला संजय राऊतांनीही दुजोरा दिला आहे. तसंच उदय सामंत यांच्याकडे वीस आमदार असल्याचाही दावा संजय राऊतांनी केला. Eknath Shinde रुसले तेव्हाच उदय होणार होता, मात्र शिंदे तेव्हा सावध झाले असंही राऊतांनी म्हटलंय. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी राष्ट्रवादी पवार गटाचे नेते शरद पवार यांची सिल्वर ओक या निवासस्थानी भेट घेतलेली आहे. राजकीय घडामोडींसह अनेक मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती आहे. या बैठकीला जयंत पाटील, रोहित पवार, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे उपस्थित होते. राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार का अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत, कारण शिंदे सेनेचे नेते राहुल शेवाळे यांनी याबाबत तसं भाकीत केलं आहे. तेवीस जानेवारीला राज्यात मोठा भूकंप होईल असं वक्तव्य शेवाळे यांनी केलं. ठाकरे आणि काँग्रेसचे आमदार संपर्कात असल्याचा दावाही शेवाळे यांनी केला आहे. स्वराज्य संस्था निवडणुकांची सुनावणी आता अठ्ठावीस जानेवारीला होणार आहे. सुप्रीम कोर्टाच्या बावीस तारखेच्या मेन लिस्टमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं प्रकरण नाही, त्यामुळे सुनावणीसाठी नवी तारीख मिळण्याची शक्यता होती. त्याप्रमाणे आता अठ्ठावीस जानेवारीची तारीख देण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या साठ पदाधिकाऱ्यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. यामध्ये शिवानी वडेट्टीवार, केतन ठाकरे यांचाही समावेश आहे. संघ मुख्यालयाला मुख्यालयाच्या समोरील आंदोलनाला दांडी मारल्यामुळे ही कारवाई केल्याचं कळत आहे.
राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांच्या विरोधात यास्मिन वानखेडे यांनी केलेल्या मानहानी प्रकरणामध्ये वांद्रे महानगर दंडाधिकारी कोर्टानं चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. यास्मिन वानखेडे यांनी नवाब मलिक यांच्या विरोधात मानहानीचा खटला दाखल केला. एनसीबीचे माजी झोनल डायरेक्टर समीर वानखेडे यांची यास्मिन या बहीण आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या ताफ्याला मराठा कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले. जालना शहरातल्या भोकरदन नाका परिसरात काळे झेंडे दाखवून अजित पवारांचा निषेध करण्यात आला. सरपंच संतोष देशमुख तसंच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येचा निषेध अखिल मराठा महासंघानं घेतलेला आहे, नोंदवलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव बाजार समितीत शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते अद्वय हिरे यांच्या गटाला मोठा धक्का बसला आहे. यामुळे बाजार समितीमध्ये सत्ता पालट होऊन शिंदे गटानं सत्ता स्थापन केली आहे. यात चंद्रकांत शेवाळे यांची सभापती पदावर तर अरुण अरुणा सोनसकर यांची उपसभापती पदावर बिनविरोध निवड झालेली आहे. भंडारा जिल्ह्यातील पंचायत समितीवर महायुतीनं झेंडा फडकवला. सातही पंचायत समितीच्या सभापती पदाच्या निवडणुका आज पार पडल्या. यात भंडारा, तुमसर, मोहाडी, लाखांदूर, साकोलीमध्ये भाजपसह अजित पवार गटाचं वर्चस्व दिसून आलं, तर लाखनी, पवनीमध्ये महाविकास आघाडीला समाधान मानावं लागलं आहे. पप्पू टप्पू उडान टप्पू असं म्हणत भाजप खासदार अनिल बोंडेंनी राहुल गांधींवर पुन्हा टीका केली. वीर सावरकरांच्या अंदमानातील सेल्यु सेल्युलर जेल कोठडीत सावरकरांवर टीका करणाऱ्यांनी येऊन राहावं असा सल्लाही त्यांनी दिलेला आहे. यामुळे नवीन वाद आता पुन्हा निर्माण होण्याची शक्यता आहे. धुळ्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वतंत्र भारत पक्षानं आंदोलन पुकारलं. पंजाबमधील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि केंद्र सरकारच्या विरोधात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. विविध शेतकरी संघटनांनी आंदोलनामध्ये सहभाग घेतला आहे. कल्याणमधील क्रिकेट खेळाडूंसाठी प्रसिद्ध असलेलं सुभाष मैदान वादाच्या भोवऱ्यात अडकलेलं आहे. केडीएमसीच्या केडीएमसीनं या मैदानावर खोदकाम सुरू केलं आहे आणि यावेळेस मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोयर यांनी या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं बांधकाम होऊ देणार नाही, मैदानाचा बळी घेतला तर आम्ही अधिकाऱ्यांचा बळी घेऊ असा सज्जड दम केडीएमसी प्रशासनाला दिलेला आहे. सांगलीतील आठ दुष्काळी तालुक्यांचा मिळून स्वतंत्र माणदेश जिल्हा करण्याची मागणी जोर धरू लागली आणि या मागणीसाठी बसपनं आटपाडीमध्ये भजन कीर्तन आंदोलन केलेलं आहे. अनेक वर्षांपासून शासनाकडे माणदेश जिल्ह्याचा प्रश्न प्रलंबित आहे. हा प्रश्न मार्गी लागण्यासाठी म्हणून हे अनोखं आंदोलन करण्यात आलेलं आहे. कर्नाटकच्या बिदरमध्ये महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याची काही अज्ञात समाजकंटकांनी विटंबना केली आणि या घटनेमुळे लातूरच्या किल्लारीमध्ये लिंगायत समाजाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत किल्लारी मार्केट बंद करण्यात आलेलं आहे. कर्नाटकातील भालकीमध्ये बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केल्याप्रकरणी बलसूरमध्ये निषेध नोंदवण्यात आला. रस्त्यांवर टायर जाळून संताप व्यक्त करण्यात आला आहे, तर उमरग्यामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळेस निषेध रॅली देखील काढण्यात आली.
सर्जिकल स्ट्राईक वेळेस पाकिस्तानात गेलेला आणि सैन्य दलातून बडतर्फ झालेला जवान चंदू चव्हाण यानं केंद्र सरकारच्या विरोधात निदर्शनं केली आहेत. त्यानं धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आंदोलन केलेलं आहे. या जवानानं नोकरी, योग्य मोबदला आणि सैन्य दलातून बडतर्फ करतानाचा व्हिडिओ काढण्याची मागणी केली आहे. काही जवानांवर असा अन्याय झाल्याचा आरोप या जवानानं सैन्य दलावर केलेला आहे. राज्यात पुन्हा एकदा थंडीचा जोर वाढण्याची शक्यता आहे. काही दिवसांपासून अंशतः ढगाळ हवामानामुळे किमान तापमानात वाढ झालेली होती. मात्र पुढच्या दोन दिवसांमध्ये किमान तापमानात एक ते दोन अंशांना घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात थंडी वाढण्याचा अंदाज आहे. आकाश मुख्यतः निरभ्र राहून सकाळी विरळ धुकं पडेल असा अंदाज वर्तवण्यात आला. गेल्या आठवड्याभरामध्ये तापमानात प्रचंड चढउतार होत असल्यामुळे आजारांनाही निमंत्रण मिळत आहे.